नाशिकच्या सिडको परिसरातील भरवस्तीत मध्यरात्रीच्या सुमारास टोळी युद्धातून गोळीबार करण्याचा प्रकार उघडकीस आला. दोन सराईत गुन्हेगार टोळ्यांमध्ये झालेल्या वादातून एका टोळीनं दुसऱ्या टोळीवर गोळीबार केल्याची घटना उघडकीस आली. या घटनेमुळे सिडको परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. अंबड पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांसह पथक घटनास्थळी दाखल झालं. अंबड पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलिसांनी शोध सुरू असताना यामध्ये सिडको परिसरात राहणारा वैभव शिर्के आणि दर्शन दोंदे या दोघांचा रात्री वाद झाला. दोघांनी एकमेकाला धमकी दिली. याचं रूपांतर रात्री साडे अकराच्या सुमारास गोळीबार करण्यात आला. पुढील तपास अंबड पोलीस स्टेशन करीत आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज.